योगीजींची आज आपल्या वाशिममध्ये होते. मी सर्वप्रथम या वाशिम जिल्ह्याच्या वतीनं योगीजीचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की हा बहुमान त्यांनी वाशिम जिल्ह्याला दिलाय. आणि एवढं निश्चित सांगतो की आज या प्रसंगी योगीजी इथे उपस्थित झाले. खरं तर योगीजींचे पाय आज या वाशिम जिल्ह्याला, या वाशिमच्या मातीला लागले. योगीजींची आज आपल्या वाशिममध्ये होते. मी सर्वप्रथम या वाशिम जिल्ह्याच्या वतीनं योगीजीचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की हा बहुमान त्यांनी वाशिम जिल्ह्याला दिलाय. आणि एवढं निश्चित सांगतो की आज या प्रसंगी योगीजी इथे उपस्थित झाले. खरं तर योगीजींचे पाय आज या वाशिम जिल्ह्याला, या वाशिमच्या मातीला लागले. योगीजींची आज आपल्या वाशिममध्ये होते. मी सर्वप्रथम या वाशिम जिल्ह्याच्या वतीनं योगीजीचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो की हा बहुमान त्यांनी वाशिम जिल्ह्याला दिलाय. आणि एवढं निश्चित सांगतो की आज या